जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या या मातीमध्ये खर तर बहुजन समाजासाठी ज्या ज्या महामानवांनी कार्य केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजाऊ आऊसाहेब, खर तर सर्वप्रथम तर मी सर्व महामानवांना अभिवादन करतो. काय होता शिवजन्मापूर्वीचा इतिहास? नव्हता धर्माचा अभिमान का नव्हता धर्माचा स्वाभिमान? परंतु दादा, अलीकडच्या काळामध्ये जर बघत आलात तर प्रत्येक जातीमध्ये वाद पेटत चाललाय, प्रत्येक धर्मामध्ये वाद पेटत जातो. तू या जातीचा, तो या जातीचा, अरे काय लावलंय? अरे जात म्हणजे हे का फक्त भांडण करण्याचं सामग्री असं आहे का? नाही. असं ठरवलेलं आहे का वरतून निसर्गाने की ही व्यक्ती बहुजन समाजाची म्हणून त्या व्यक्तीचा रक्ताचा रंग हा निळा, ही व्यक्ती मुस्लिम समाजाची म्हणून त्या व्यक्तीचा रक्ताचा रंग हा हिरवा, किंवा ही व्यक्ती मराठा समाजाची म्हणून या व्यक्तीच्या रक्ताचा रंग हा भगवा असं समजलंय? नाही. या आयुष्यामध्ये वावरत असताना, आयुष्यामध्ये जगत असताना दादा, जात म्हणजे फक्त माणूस याला तुम्ही महत्व द्यायला पाहिजे. जात म्हणजे माणूस याला तुम्ही जर महत्व दिलं तर आयुष्यामध्ये कुठल्याच समाजामध्ये, कुठल्याच धर्मामध्ये असं माणूस विचलित होणार नाही की त्या कुठल्याच समाजामध्ये त्या जातीचं असं भांडण चालू होणार नाही. आज आम्ही चहा पिण्यासाठी जरी बसलो, आज आम्ही जेवणासाठी जरी बसलो, तर आमच्यासोबत फक्त तो त्या जातीचा म्हणून त्याच्यासोबत तीच लोक असावी, तो या जातीचा म्हणून त्याच्यासोबत जेवणाला त्याच प्रकारची लोक असावी, चहा पाण्याला पण त्याच प्रकारची लोक असावी, असं आहे का? नाही दादा. हे बघा, समाजामध्ये वावरत असताना प्रत्येकाला प्रत्येक जातीच्या मित्राची गरज असते, प्रत्येक लोकाला प्रत्येक समाजाच्या व्यक्तीची गरज असते दादा. उद्या तुमच्यावरती दुःख कोसळतंय, उद्या तुमच्यावरती संकट कोसळतंय, समोरची व्यक्ती विचार करणार आहे का? समोरचा मित्र आपला विचार करणार आहे का की अरे नाही, तो मराठा समाजाचा आहे म्हणून त्याच्या सोबत आपल्याला जायचं नाही, अरे नाही तो धनगर समाजाचा आहे म्हणून आपल्याला त्याच्या मदतीला जायचं नाही, तो बहुजन समाजाचा आहे म्हणून आपल्याला त्याच्या मदतीला जायचं नाही, तो इतर समाजाचा आहे म्हणून आपल्याला त्याच्या मदतीला जायचं नाही.
असं ठरवलंय का? अरे तुमच्यावरती दुःख कोसळलं, समोरची व्यक्ती कुठल्याही समाजाची असो, धनगर, महार, मागर, चांभार, कुंभार, साळी, कोळी, कुठल्याही समाजाची असो, ती समोरची व्यक्ती माझ्या जीवाचा तुकडा आहे, ती समोरची व्यक्ती माझा मित्र आहे दादा, तेव्हा मला ते त्याचं दुःख सहन होणार नाही. फुल ना फुलाची पाकळी म्हणून माझ्याच्याने जेवढी मदत होईल तेवढी मी त्या व्यक्तीच्या मदतीसाठी जाऊ शकतो. मी मराठा समाजाचा आहे, माझ्यावरती संकट कोसळले आणि माझे काही बहुजन समाजाचे मित्र आहेत, काही ओबीसी मित्र आहेत, काही इतर मित्र आहेत, ते मित्र माझे विचार करणार आहेत का? अरे नाही, हा मराठा समाजाचा आहे म्हणून याच्या मदतीला आपण जायचं नाही. नाही दादा, तसं कधीच होणार नाही. हे बघा, समाजामध्ये वावरत असताना प्रत्येकाला प्रत्येक समाजाची गरज आहे, प्रत्येक व्यक्तीची गरज आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये काय झालं दादा, काही राजकारणी लोक या गोष्टीमध्ये उतरले, त्यांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी प्रत्येकाने जात बघितली, प्रत्येकाने पंथ बघितला आणि या सर्वांची एकजूट करून दादा आज या समाजामध्ये जो आग पेटली ना, जी ज्वालाग्रही सध्या प्रकार म्हणतात, तो फक्त या आसपासच्या लोकांनी केलेला आहे. दादा, मला एकच सांगायचं आहे, अरे ज्याप्रमाणे आपण चहा पिण्यासाठी बसलो, आपल्या सोबत अठरा पगड जातीचे मित्र असतील, अरे ते जीवाभावाचे मित्र आहेत, ते काळजाचे तुकडे आहेत. आणि आज आपण बोलताना देखील आपल्याला विचारपूर्वक बोलावं लागतं, बसताना देखील आपल्याला विचारपूर्वक बसावं लागतं, कारण की आपल्या तोंडातून कुठल्या समाजाबद्दल वाईट शब्द जातील आणि त्या समाजाची व्यक्ती आपल्या जीवाचा तुकडा आहे, तो त्या समाजातील मित्र आपल्या काळजाचा तुकडा आहे, आपल्यासाठी धावून येतोय, आपल्यासाठी धावतोय, आणि मग आपल्या तोंडातून काही अस्पष्टपणे काही शब्द जर गेले त्या मित्राच्या जीवाला काय वाटतं का? आजही आम्ही विचार करतो इतर समाजाचा, आजही आपण विचार करतो, नको अरे त्या समाजातील जो मुलगा आहे ना तो माझा मित्र आहे, या समाजातील मुलगा आहे ना तो माझा मित्र आहे. दादांनो, मला एवढंच सांगायचंय की सध्याची जातीभेद चालू ही कुठेतरी नाहीसा व्हायला पाहिजे. मान्य आज आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना काही हरामखोर लोकांनी बदनाम केलं की मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजासाठीच कार्य करतात, हे मराठा समाजासाठीच सध्या उतरलेले आहेत रोडवरती. दादा, हे बोलणं तुमचं शंभर टक्के चुकीचं आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी ना ज्याप्रमाणे अठरा पगड जातींना घेऊन सोबत चालले, त्याप्रमाणेही कुठेतरी दादा तेच कार्य पार पाडत आहेत. कुठेतरी मनोज दादा त्याच वाटेने चाललेले आहेत, अठरा पगड जातींना घेऊन सोबत चाललेले आहेत. अरे कुठलीतरी व्यक्ती असायला पाहिजे, कोणतरी आपल्या या समाजासाठी अठरा पगड जातीसाठी असायला पाहिजे. काय होते विचार डॉक्टर बाबासाहेबांचे, काय होते विचार छत्रपती शिवरायांचे, काय विचार होते शाहू महाराजांचे. आणि आज आम्ही हे सर्व विचार विसरून या पुढारी लोकांचे विचार आम्ही डोक्यामध्ये घालतोय आणि आपण सर्वांमध्ये आम्ही वाद निर्माण करतोय. हे बघा, प्रत्येक समाजातील व्यक्ती या व्यक्तीला दुसऱ्या समाजातील व्यक्तीची गरज आहे. माझं एकच सांगणं आहे, आपण प्रत्येकाने अशी एकजूट करून ह्या समाजाला आज गरज आहे ना, आपण त्या समाजाने या समाजाच्या पाठीशी नक्कीच उभा राहायला पाहिजे. आज मराठा समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे दादा. इथून मागच्या काळामध्ये शंभर शंभर दीडशे दीडशे दोनशे दोनशे एकर जमिनी होत्या. त्या काळी या मराठा समाजाला आरक्षणाची गरज पडली नाही. अनपढ लोक होते, त्यांना त्या गोष्टीचं महत्व कळलं नाही. परंतु आज शंभर शंभर दीडशे दीडशे दोनशे दोनशे एकरचे सातबारे आज कुठेतरी एक एक एकर वरती, दीड दीड एकर वरती आले या मराठा समाजाचे. म्हणून मला असं एक सांगायचंय की माझ्या सर्व बाकीच्या समाजाने या मराठा समाजासाठी उभा राहायला पाहिजे. या बाकीच्या पंथांनी, धर्मांनी, जातींनी या मराठासाठी उभा राहायला पाहिजे. हा बी आमचा एक मोठा भाऊ आहे, हा आमचा एक छोटा भाऊ आहे, याच्यासाठी उभा राहायला पाहिजे. आणि त्यांनी स्पष्टपणे सांगायला पाहिजे, एका आवाजामध्ये बोलायला पाहिजे की अरे तुम्ही पुढे चला, तुमच्या मागे आम्ही आहोत. आजही आमचे काही मोठे भाऊ, काही छोटे भाऊ, आजही आम्हाला दुःख आमच्यावरती कोसळलं, आजही काही संकट कोसळलं तर विचारतात, अरे अडचण आहे का, अरे काही प्रॉब्लेम मध्ये आहे का? त्याचप्रमाणे दादा आमची एकच मोठी अडचण असेल, सर्व समाजाला सांगेल की फक्त एकोणतीस ऑगस्ट साठी तुम्ही आमचा छोटा भाऊ, तुम्ही आमचा मोठा भाऊ म्हणून आमच्या पाठीशी उभा राहा आणि आदरणीय मनोज दादा जरांगे पाटलांना तुमचा पाठिंबा द्या. एवढीच माझी या विनंती असेल, एवढीच माझी एक नम्रपणे आव्हान असेल. एकोणतीस ऑगस्ट रोजी आपण सर्वांनी एकजूट होऊन, सर्व अठरा पगड जातींनी एकजूट होऊन मुंबईला डायरेक्ट जायचंय. या मराठा समाजासाठी तुम्ही आमचे छोटे भाऊ असो, मोठे भाऊ असो, तुम्ही आम्हाला सपोर्ट करायचा आहे, एवढीच माझी विनंती असेल. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय सावता, जय भगवान, जय मला. धन्यवाद.